Hi guys, welcome back to my YouTube channel. आज संध्याकाळी लक्ष्मी पूजा है. आम्ही पूजाची तयारी करायला घेतले. चाची तिथं रांगोळी काढते. आम्ही संध्याकाळी खूप सारे फटाके वाजू, पण बटरफ्लाय नाही.
का?
माझ्या इथं लागलेला का?
हा, बटरफ्लाय.
स्टिकर लावले, मी तिथे चाची रांगोळी काढते. चाचीने बघा कशी रांगोळी काढले. दीदी चाचीला हेल्प करते.
अरे दीदी, हेल्प करते तू? काय करते तू? हं?
डॅडीने आणि मम्मीने बघा कशी तोरण बनवले. दक्षबाई सगळे गाडीने जेवले की धुणार आहे. संध्याकाळी गाडीचे पण पूजा करणार आहे. डॅडी, माझं नाव कुठं आहे?
हा, तुझं तुझं नाव टेम्पोवर आहे ना?
माझं नाव कुठं आहे?
हा.
डंपर पण नाही आहे.
नाही.
कुठं आहे? डॅडी, आम्ही संध्याकाळी ना ना वीरूच्या दीदीने कपडे शिवले ना, ते घालणार आहे सेम सेम.
सेम सेम कपडे. अरे वा, मला दाखवले ना तू. नकोय आता, नकोय मला दाखवायचं अगोदर. आता संध्याकाळी मी बघेनच ना.
हम्म
हा, तू घालून बघितलेत का आपण?
हा, छोटा ना मोठा.
हा हा. अरे हे पण तर नवीनच घातलेत ना?
हा.
हम्म?
सो गाईस, आम्ही इथं पूजा करायला घेतले. आम्ही नंतर बाहेर गाड्यांचे पाय पडायला.
बघ कसं पडतो.
काय काय करायचं आपण?
पूजा करायची. डिंग डिंग दिवाळी, डिंग डिंग दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी ओवाळी.
गाड्यांची पूजा करायची ना. कसं पाऊस पडतो ना, पाऊस पडतो, पटापट पडायचं ना, पटापट पटापट. पाऊस पडतो, पाऊस पडतो.
डॅडी, एवढा पाऊस पडतो, आपण फटाके कसे वाजवायचे?
वाजू हे बघ, पाऊस पडतो ना तरी पण पावसात वाजवू आपण. वॉटरप्रूफ आहेत फटाके. तू वाजशील ना? बटरफ्लाय लावू आपण. बटरफ्लाय पाऊस पडला तरी वाजतो नाही? बापरे, केवढा पाऊस पडतो ना. जोरात बोल.
हा
Next match you you come for ए लवकर
अरे वा, हा शबाज. आता फटाके वाजवायचे, हा फटाके वाजवायचे. जा प्रसाद देऊन ये, जा बाबांना, जा खोलीत देऊन या.
घ्या तुम्हाला प्रसाद.
हा
आम्ही आमच्या डॅडीने तुझं बनवायला घेतलंय,
काय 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 बोलतात त्याला? विंचू गोन, विंचू गोन.
विंचूकोट बनवायला घेतलंय.
हा का?
बोल बोला.
डॅडीने बघा काय बनवायला घेतलंय.
काय बोलतात त्याला? काय बोलतात त्याला?
काकी दे, काकी दे ना, काकी दे, दे ना.
<laughs>
हे बघा, आम्ही ना घरातून ना विंचू कोण करणार आहे.
कोण करणार आहे? चिनूबाई, चिनूबाई.
बाई
देवा दीदी कसं बोलायचं काढताना? कसं बोलायचा, कसं बोलायचं सांग.
मला चुक म्हणा येत नाही.
तुला येते मिठू? हा
मला पण नाही
चाचू
चिनूबाई, चिनूबाईला येते, चिनूबाईला.
नाही.
चल लवकर, चल लवकर.
येते.
चल चिनू घे, चल पटकन चल, टाइम होतो.
गोली बाई घराच्या गोली दादा घराच्या गोली बाई दादा घराच्या गोली बाई घराच्या गोली दादा घराच्या गोली बाई घराच्या गोली दादा घराच्या गोली बाई घराच्या गोली दादा घराच्या गोली बाई. आता काढू.
विंचू पण काढली, फटाके कधी वाजवायचे?
अगं पाऊसच थांबत नाही. ते चिनूबाईला सांग ना. चिनूबाई तो बघ तिथे, बघ काय करतो.
बाई चल ना फटाके वाज.
बटरफ्लाय नाही लावता का? बटरफ्लाय नाही सांग, नाही नाही.
बटरफ्लाय सगळे बटरफ्लाय.
अरे हे बघ, बटरफ्लाय येत हे बघ.
बाबू किती बटरफ्लाय घातले आता तो वाजू.
<laughs> बटरफ्लाय घातले मग आता लावायलाच लागेल ना.
चल गाड्या मागे घेऊ, चला पण चला.
दीदी जायचं ना फटाके वाजवायला? तर मिट्टू तू जेवायला घेतला का?
पाऊस पडते ना,
मग
फटाके नाही वाजवायला भेटलं तर जाऊ.
मग आता फटाके कसे वाजवायचे मग आता आपण? उद्या वाजवू मग. आता काय अजून आहे ना, थ्री डेज आहे ना अजून दिवाळी. मग उद्या आणि परवा भाऊबीज, तेव्हा वाजवू आपण. हम्म? दीदी कुठे आहे दीदी? कुठे का? जेव लवकर, फिनिश करायचं आहे काय? हा फिनिश करायचं आहे.